हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सातवा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजामि अहम्. भाषांतर, हे कौंतेया, हे कुंतीच्या पुत्रा अर्जुना, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. तर हा जो कल्प शब्द आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. कल्प म्हणजे ब्रह्माजींचा जो एक दिवस आहे त्याच्यासाठी वापरला जाणारा हा शब्द आहे कल्प. आणि इथे भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणतात कल्पक्षये. कल्पक्षयेचा शब्दशः अर्थ आहे कल्पाच्या अंती. म्हणजेच काय आहे, कल्प म्हणजे ब्रह्माजींचा एक दिवस आणि कल्पक्षये म्हणजे ब्रह्माजींच्या आयुष्याचे सर्व दिवस संपतात तेव्हा कल्पक्षये. तर ब्रह्माजींच्या आयुष्याचे सर्व दिवस संपलेले आहेत ती वेळ म्हणजे ब्रह्माजींची शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत ती वेळ. आता जर आपण इथे वाचलं तर त्याच्याबद्दलच दिलाय बघा भाषांतराच्या पहिल्या ओळीत, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती भगवंत म्हणतात माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात. तर कशा रीतीने ह्या सगळ्या प्रकट झालेल्या अभिव्यक्ती भगवंतांच्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात हे सगळं आधी पूर्वी आपण चर्चा केली होती. पुन्हा एकदा आपण त्याचं उजळणी करूया, म्हणजे हे कशाबद्दल भगवंत सांगता आहेत ते कळेल, कारण की ह्याला अनुसरून पुढचे बरेचसे श्लोक आहेत. <clears throat> तर जाणून घेऊया आपण की भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहे, त्याला म्हणतात कारण उदक शायी विष्णू. त्यांचं एक नाव आहे महाविष्णू सुद्धा. तर ते कारण समुद्रावर पहुडलेले असतात, एवढं कळलं. आता भगवंतांची जी शक्ती आहे, एक शक्ती आहे, तिचं नाव आहे भौतिक प्रकृती. हा, तर भौतिक प्रकृती आहे ती तिचं अव्यक्त अवस्था असते. म्हणजे भौतिक प्रकृती जेव्हा कोणतंही कार्य करत नाहीये तेव्हा ती कशी आहे? अव्यक्त अवस्थेत असते. त्याला म्हटलं जातं प्रधान, प्रधान तत्व म्हटलं जातं. तर ही जी भगवंतांची भौतिक प्रकृती आहे ती शाश्वत आहे आणि भगवंतांच्या इच्छेनुसार ती भगवंतांची भौतिक प्रकृती अव्यक्त आणि व्यक्त अशी होत असते. तर अशी ही जी भौतिक प्रकृती आहे तिची जी अव्यक्त अवस्था असते त्याला प्रधान तत्व म्हणतात. आणि यामुळे यामध्ये भौतिक प्रकृतीचे जे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे समान मात्रेत असतात. एकास एकास एक असं असतं. तर समान मात्रा म्हणजे कसं, जसं आपण इडलीसाठी तांदूळ आणि डाळ भिजवतोय तर प्रमाण कसं घेतो, तीन भाग तांदूळ आणि एक भाग डाळ, तर असं हे प्रमाण आहे. तसंच हे भौतिक प्रकृतीचे गुण आहेत ते एकास एकास एक सममात्रेत असतात या भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेमध्ये. या अवस्थेमध्ये भौतिक सृष्टी होत नाही. हा, तर ही आहे ती भौतिक प्रकृतीची अव्यक्त अवस्था आहे. आणि आता पुढे काय घडतं ते सगळं आपण नीटपणे जाणून घेऊया. तर जसं एखादा पती आहे तो आपल्या पत्नीच्या गर्भाशयात बीजाची स्थापना करतो आणि त्यानंतर काही काळाने ती पत्नी आहे तिला बाळ प्राप्त होतं, बाळ होतं, तसंच घडतं. काय होतं तर हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत, त्यांचं नाव आहे महाविष्णू, ते कारण समुद्रात म्हणजेच कारण उदकशायी कारण उदकात म्हणजे समुद्रात पहुडलेले आहेत. तर त्यांची ही जी शक्ती आहे भौतिक प्रकृती म्हणजेच प्रधान तत्व जे आहे त्याच्यावर हे कारण उदकशायी विष्णू आहेत ते दृष्टिक्षेप टाकतात. म्हणजे भगवंतांचीच जी शक्ती आहे भौतिक प्रकृती तिच्यावर भगवंत स्वतः बघतात, तिला बघतात, म्हणजेच दृष्टिक्षेप टाकतात. एवढं कळलं आपल्याला. तर दृष्टिक्षेप जेव्हा टाकतात त्यावेळी काय करतात ते, तर ते त्या दृष्टिक्षेपातून कालशक्ती आणि जीवशक्ती सुद्धा त्या प्रधान तत्वामध्ये घालतात. तर आपण जाणतो की भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत, भौतिक प्रकृती आहे ती ही प्रधान तत्व आहे, म्हणजेच काय अव्यक्त अवस्था आहे. आणि भगवंतांनी आता त्या भौतिक प्रकृतीकडे बघितलं आहे, म्हणजेच भौतिक प्रकृतीची अव्यक्त अवस्था म्हणजेच प्रधान, तर प्रधानकडे बघितलं आहे आणि बघताना दोन शक्ती त्यात टाकल्या आहेत. कोणत्या शक्ती आहेत? एक कालशक्ती आणि दुसरी जीवशक्ती.
म्हणजेच भगवंतांनी, महाविष्णूंनी आपल्या दृष्टिक्षेपाने कालशक्ती आणि जीवशक्तीला प्रधान तत्वात स्थापित केलं आहे. तर हे कसं आहे, एखादा पती आहे तो आपल्या पत्नीच्या गर्भाशयात बीज स्थापत स्थापित करतो, तसं हे आहे. तर आता हे जे भौतिक प्रकृतीचे तीन गुण आहेत, जे आतापर्यंत समान होते, शांत होते, ते गुण आहेत ते महाविष्णूंच्या दृष्टिक्षेपामुळे क्षोभित होतात. इंग्रजीत म्हटलं जातं एजिटेट होतात, त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स होऊ लागतो, ते गुण खालीवर खालीवर होऊ लागतात, त्यांच्यामध्ये जणू काही स्पर्धाच सुरू होते आणि खूप हालचाल त्या प्रधान तत्वामध्ये सुरू होते आणि त्यातून महत्तत्व प्रकट होतं. आपण बरेचदा हा महत्तत्व हा शब्द ऐकलेला आहे. तर महत्तत्व प्रकट होतं आहे म्हणजेच काय आहे, परिस्थिती काय आहे की ह्या प्रधान तत्वामध्ये गुणांची हालचाल सुरू झाली आहे, त्यामध्ये कालशक्ती आणि जीवशक्ती आहे आणि महत्तत्व तयार झालेलं आहे. <clears throat> तर म्हणजेच सारांश रूपात महाविष्णूंनी भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेवर म्हणजेच प्रधान तत्वावर दृष्टिक्षेप टाकला आणि त्यामुळे महत्तत्वाची निर्मिती झाली, एवढं आपण जाणतो. तर अशा प्रकारे काय आहे, पुढे भौतिक सृष्टी जी बनणार आहे त्याची ही निर्मितीची क्रिया सुरू होते, एवढं आपण आता जाणून घेतलं आहे. आता महत्तत्व निर्माण झालं आहे एवढं आपल्याला कळलं आणि त्यानंतर तिथे भौतिक सृष्टीच्या निर्मितीसाठी अनेक गोष्टी पुढे निर्माण होत गेल्या. मिथ्या अहंकार निर्माण झाला, त्यामध्ये भौतिक घटक, भौतिक ज्ञान, भौतिक क्रिया प्रकट झाल्या, नंतर पाच तन्मात्रा प्रकट झाले, नंतर पंचमहाभूत प्रकट झालं, उत्पन्न झालं. तर हे सगळं श्रीमद भागवतमचा जो तिसरा स्कंद आहे त्याच्या दहाव्या अध्यायात दिलेला आहे, पंधराव्या श्लोकापासून एकोणतीसाव्या श्लोकापर्यंत, तीन पॉईंट दहा पॉईंट पंधरा ते एकोणतीस. तर हा संदर्भ घेऊन मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. तर आपण जाणलं की भौतिक प्रकृती आहे ती भगवान श्रीकृष्णांची शक्ती आहे आणि तिच्या अव्यक्त अवस्थेला प्रधान तत्व म्हणतात. भगवंत म्हणजे महाविष्णू आहेत ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात आणि आता त्यामुळे भौतिक सृष्टीच्या निर्मितीसाठी सर्व आवश्यक घटक निर्माण झाले आहेत. म्हणजे सगळी तयारी भगवंतांनी केलेली आहे आपल्या एका दृष्टिक्षेपाने.
तर ह्या जो तयार झालेला आहे त्याला आपण म्हणूया की स्टोर हाऊस किंवा स्टोर रूम तयार केली आहे, त्यात सगळे घटक तयार आहेत, एवढं आपण जाणलं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.